मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्षपदी न्यूज निस्वार्थ भावनेने मानवहिताचे सामाजिक कार्य करणाऱ्या अमान खान उस्मा खान यांची निवड करण्यात आलेली आहे. याबाबत रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षता सेवा ट्रस्टच्या बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्षपदी निस्वार्थ मानव हिताचे सामाजिक कार्य करणाऱ्या अमान खान उस्मा खान साहेब यांची निवड करण्यात आलेली आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजाननजी इंगळे, संस्थापक सचिव अरुण भांडव, संस्थापक अध्यक्ष संगीताताई सापकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र अध्यक्ष प्रतीक कोल्हे, महाराष्ट्र को उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे, महाराष्ट्र को अध्यक्ष चक्रपाणी चाचरे, महाराष्ट्र प्रमुख राजेंद्र कुमार ठाकूर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष राजेंद्र गिरे, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योतिताई बावस्कर, महाराष्ट्र महिला प्रभारी अध्यक्ष रजताई चव्हाण, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे तसेच सर्व वरिष्ठ परिषदाधिकारी यांनी केलेली आहे की त्यांच्या नियुक्तीबद्दल चाहत्याकडून त्यांच्यावरून अभिनंदन होते दिसत आहे. रेड न्यूजसाठी नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे.